हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि खूप दिवसांनी स्वागत करते आहे मी. मला माहिती आहे अगदी जवळजवळ एक दीड महिना झाला मी काही व्हिडिओ अपलोड केले नाही आहेत, पण प्रयत्न करते आहे रेग्युलर होण्याचा, व्हिडिओ टाकण्याचा, पण बघू जसं जमेल तसं. पण हा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे. तो स्पेशल म्हणजे थोडी गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे अशी की माझ्या आईने तिचा असा स्वतःचा साड्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. आणि मी मम्मीला असं म्हणता म्हणता म्हटलं की मी माझ्या यूट्यूब चॅनलला तू आता व्यवसाय सुरू केलास तर मी सगळ्यांना दाखवते की आपण काय कलेक्शन आणलं आहे आणि आपल्याकडे काय रेंजपर्यंत वगैरे आहे. सो ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मम्मीने काय कलेक्शन ठेवलं आहे तिच्याकडे. सो ते तुम्हाला कलेक्शन बघू कसं वाटतंय, आवडतंय का. तर आता आपण पटापट जाऊया आणि तुम्हाला मी एक एक साडी अशी पूर्ण एक्सप्लेन करून, मी कधी कोणाला अशी साडी एक्सप्लेन करून दाखवली नाही आहे, पण प्रयत्न करीन की व्यवस्थित एक्सप्लेन करून तुम्हाला सांगू की साडीचं काय मटेरियल आहे, काय कलर अवेलेबिलिटी आहे आमच्याकडे आणि कशी डिझाईन वगैरे आहे ते तुम्हाला मला एक्सप्लेन करून सांगते. सो I hope तुम्हाला आमचं कलेक्शन आवडेल आणि जर आवडलं तर नक्की कमेंट करून मला तुम्ही पूर्ण साडीची चौकशी करू शकता. मी तुम्हाला मला जसं जमेल मी तसं तुम्हाला लोकांना कमेंटचा रिप्लाय करेन. सो बघूया आता आपल्याकडे एक्झॅक्टली काय कलेक्शन आणलं आहे आपण. ही पहिली साडी आपली शिफॉनमध्ये आहे. हा पदर आहे तिचा. साडीचा पूर्ण डिझाईन सेम असणार आहे. हा वरचा भाग आहे आणि खाली निऱ्यांना इथे लेस येणार आहे. आणि हा पूर्ण एक मीटर ब्लाऊज पीस. ब्लाऊज असा थोडा लाइनिंग लाइनिंगमध्ये आहे. आणि हे एकाच कलरचे दोन शेड असे आहेत. साडीची डिझाईन तुम्ही बघू शकता. आणि या साडीला मध्ये ह्या पट्ट्यांना इथे तुम्हाला दिसत असेल थोडीशी चमकी पण आहे. सो पार्टी वेअर कुठे नॉर्मल पार्टी बर्थडेजला वगैरे तुम्ही त्या साडी नेसून जाऊ शकता. बघा अशी सुंदर दिसते.
ह्याच्यामध्ये आणि सो हे तीन कलर आहे. हा थोडा पर्पलिशमध्ये, दुसरा आपला हा येलोमध्ये आहे, आणि तिसरा हा आपला पिंकच्या शेडमध्ये आहे आणि तो एक थोडा मोरपंखीचा सिल्कचा, हा पण सेम कलरमध्ये येणार आहे. त्याला पूर्ण साडीला ही अशी लेस असणार आहे. आणि हा साडीचा प्लेन असा ब्लाऊज. ब्लाऊज तुम्हाला दिसत असेल खूप मोठा आहे, फार अगदी एक मीटर. हा बघा, आणि ही साडी पण बघा अशी सुंदर दिसते, हलकी व्यवस्थित पटकन नेसून होईल अशी आणि स्मूथ जिथल्या तिथे बसेल अशी ही साडी आहे. आणि या साडीमध्ये पण आपल्याकडे अजून दोन कलर अवेलेबल आहेत. ते म्हणजे एक आहे तो हा येल्लो आणि दुसरा आपला हा निळा स्काय ब्लू टाईपमध्ये. मोस्टली सगळे इंग्लिश कलर आणलेत की जेणेकरून मुली. तर आपला तिसरा एक पॅटर्न आहे तो म्हणजे हा थोडा काठपदरामध्ये, कारण मोस्टली आपल्या सगळ्या बायकांना काठपदरवाल्या साड्या घालायला खूप आवडतात, कारण त्या दिसतात पण छान, लुक पण त्याचा एकदम असा रिच लुक येतो. त्यासाठी पटकन व्यवस्थित नेसून होईल नॉर्मल फंक्शन्सला जाण्यासाठी ही अशी आपण एक काठपदरमध्ये आणलेली आहे साडी. आणि कपडा हिचा तुम्ही पाहाल ना तो खूप स्मूथ आहे. तर आता आपण याचा ब्लाऊजपासून सुरू करूया. तर हा आहे ब्लाऊज. हा ब्लाऊज तुम्हाला ब्रॉकेट ब्लाऊज येणार आहे आणि ब्लाऊज आणि पदर दोघांचा कलर सेम असणार आहे. साडी पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे, ह्याचा पूर्ण एक कलर नसणार आहे. हा एक मीटर आपल्याला पूर्ण एक मीटरपेक्षाही जास्त आहे आपल्याला ब्लाऊज पीस मिळतोय. आणि हा कैरीच्या पानांचा पदर.
आणि जी डिझाईन तुमची ब्लाऊजला येते तीच डिझाईन तुमची पूर्ण साडीवरती आहे. हा साडीचा खोचाचा भाग आणि खाली निऱ्यांना हा भाग येणार आहे, जिथेही पण वेगळी डिझाईन आहे. अशी आपली साडी आहे पूर्ण. बघा, असा एक पिंक आणि जांभळामध्ये कॉन्ट्रास्ट असा हे आहे आणि ह्याची जरी गोल्डन जरी आहे आणि ब्लाऊजला सुद्धा हाताला तुम्हाला हे डिझाईन, म्हणजे तुम्ही हात जरी शिवायचं म्हटलं तरी हे इतकं सुंदर असं दिसणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तीन कलर अजून अवेलेबल आहे. ते तीन कलर तुम्हाला दाखवते. एक आहे आपला हा ऑरेंज आहे, ऑरेंज कलर. ऑरेंजला इथे खाली तुम्ही तुम्हाला ग्रीन जर पट्टी दिसत असेल तर याचा अर्थ ऑरेंज सोबत ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. दुसरा आपला मोरपिसी कलर आहे. मोरपिसीला पण इथे तुम्हाला जांभळा कलर दिसत असेल तर ह्याला जांभळा कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि तिसरी आपली आहे हा थोडा चॉकलेटी आणि असं थोडा पिंक मिक्स कलर आहे, ह्याला सुद्धा जांभळाचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि साड्या अगदी मऊसूद आहेत, तिथे तर तिथे म्हणजे कधी कधी असं होतं की काठापदराच्या साड्या पण कशा फुलतात, पण ह्या साड्या तशा नाही आहेत. त्यांचा तुम्ही मटेरियल बघू शकता की एकदम स्मूथ आहे, जिथे तर तिथे बसणार आहे. मी स्वतः तिसरा आपला पॅटर्न असणार आहे कॉटनच्या साडीचा. कॉटनच्या साड्या पण गरमीमध्ये वगैरे पटकन नेसण्यासाठी, गरमीतून वाचण्यासाठी पण बऱ्या असतात. सो ती काय ही मला अतिशय आवडली आहे. आणि हे थोडंसं मिक्स कॉटन आहे, प्युअर कॉटन नाही आहे. प्युअर कॉटनच्या पण आपण बघू लवकरच अवेलेबल करू. हा सुंदर असा स्काय ब्लू कलर, आणि हा पूर्ण बघा, हा साडीचा पदर आहे आणि साडी जर तुम्ही पूर्ण बघाल तर पूर्ण वारली पेंटिंगने भरलेली आहे. आणि साडीचा जो खालचा काठ आहे तो पण मोठा आहे. आणि हा ठिपके ठिपकेवाला जो आहे हा साडीचा ब्लाऊज आहे. कलर सेम असणार आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे. साडी पूर्ण वारली पेंटिंगने भरलेली आहे, पण ब्लाऊजला डिझाईन त्यांनी वेगळी दिलेली आहे आणि पदराची डिझाईन पण वेगळी आहे. नेसल्यावर अतिशय सुंदर दिसणार. म्हणजे ही सुद्धा माणूस फंक्शनला वगैरे घालून जाऊ शकतो. ह्याच्यामध्ये आमच्याकडे तीन कलर अवेलेबल होते, त्यातला आमचा एक कलर विकला गेला आहे. आता आमच्याकडे दोनच कलर आहेत, ते म्हणजे वारली पेंटिंगमध्ये एक डिझाईन ही ग्रीन आणि एक तुम्हाला हा फोटो दाखवते मी. ह्या फोटोप्रमाणे जी डिझाईन आहे ती या साडीची डिझाईन आहे. असे दोन डिझाईन होते, एक वारली पेंटिंग आणि एक अशी छाप्यावाली. तर एक छाप्यावाली तर आमची गेली आहे, तर हा एक कलर आहे. तर कोणाला आवडत असेल तर लवकरात लवकर आम्हाला मेसेज करून साडी तुमची बुक करा, जेणेकरून तुमची साडी आमच्याकडे की लेडीजचा इमोशन्स. तर हा एक आणखीन काठपदरमधला आपल्याकडे प्रकार आहे चेक्समध्ये आणि ही सुद्धा साडी पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे. तर सगळ्यात पहिला आपला साडीचा पदर. तर ह्या साडीच्या पदराला तुम्हाला पूर्ण हे असे गोंडे भेटणार आहेत आणि हे तुम्ही बघू शकता चेक्समध्ये पण इथेही कलर तुम्हाला दिसत असेल, जांभळा, पिवळा, हिरवा असा मिक्स आहे. आणि ही साडी, ही आपली नेरांच्या इथली काठ मोठी, हा वरती खोचायचा भाग आणि हा ब्लाऊज. साडीचा पदर आणि साडीचा भाग जो आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये जातोय. बाकी आपल्याला काठ एक कॉन्ट्रास्टमध्ये मिळतोय. ब्लाऊज आपला सेम असणार आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता.
हे घातल्यावर किती सुंदर दिसते साडी. इव्हन जर तुम्हाला ह्याच्यामध्ये साडीतला ब्लाऊज जरी वापरायचा नसेल तरी तुम्ही जांभळ्या कलरमधला ब्लाऊज तुमच्याकडे कुठलाही असेल तो देखील तुम्ही ह्याच्यावरती वापरू शकता. त्याचाही ऑप्शन तुम्हाला आहे. अशी आपली पूर्ण चेक्समध्ये साडी आहे. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे तीन कलर अवेलेबल आहेत. एक आहे तो येलो आणि पिंक. मला फोटो जर दिसत असेल तर नेसल्यावरती बघा, येलो आणि पिंकचं कॉम्बिनेशन. दुसरा आपला चॉकलेटी आणि मरूनचं कॉम्बिनेशन आहे हे. आणि तिसरा आपलं ह्याच्यामध्ये मिक्स्ड आहे, हे थोडं धुपछाव टाईपमध्ये जातो. साडी नेसल्यावरती ही अशी दिसणार आहे. त्या साडीचा कलर बघा, हे धुपछाव टाईपमध्ये थोडं असं पर्पल ग्रीन आणि याला पिंकची काठ. आणि अगदी साड्या जिथला तिथे बसणार आहेत. सगळ्या साड्या अशा आणलेल्या आहेत की तिथे फुलणार नाहीत जास्त, व्यवस्थित बसतील. ही अशी साडी आहे जी प्रत्येक बाईला हवी हवीशी वाटते. म्हणजे बाईलाच कशाला, आम्हा मुलींना पण त्या हव्याशा वाटतात, आवडतात. नेसायला नेसायला ती खूप सुंदर दिसतात. ती म्हणजे आपली पैठणी. पण पैठणी म्हणण्यापेक्षा मी हिला सेमी पैठणी म्हणेन, आणि पैठणीवरती मोर असतात. सो ही आपली सेमी पैठणी. आणि सध्या आता नवीन ट्रेंड आलाय चंद्रकोर. सो ह्या साडीवरती पूर्ण तुम्हाला दिसेल सगळीकडे चंद्राची डिझाईन आहे, चंद्रकोर पैठणी. साडीच्या पदरापासून सुरू करण्यापेक्षा साडीच्या ब्लाऊजपासून सुरू करते, कारण मग पदर बघण्यात उत्सुकता असेल. सो आहे साडीचा ब्लाऊज. ब्लाऊजला पण तुम्हाला दिसत असेलच चंद्रकोर आहे, इथे काठ दिला आहे. आणि हा थोडा बॉटल ग्रीन कलरमध्ये आहे, पण ते धुपछाव टाईपमध्ये तर तुम्हाला मध्येच थोडं असं ब्लॅक किंवा असं रेडिश थोडा त्याच्यामध्ये एक शेड येते, ते तुम्हाला कळतच असेल. तर इथून आपली साडी सुरू होते. हल्ली सगळ्याच साड्यांना जिथे खोचाचा भाग असतो तिथे ह्या अशा लाइनिंगवाली डिझाईन येते. त्याच्यानंतर आपला मेन भाग सुरू होतोय, तो म्हणजे आपल्या साडीचा. त्याच्यावरती हा काठ आणि ह्या इथे चंद्रकोर पूर्ण साडीवरती.
ते तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपण जातोय साडीच्या सगळ्यात मेन भागाकडे, तो म्हणजे साडीचा पदर. मला तरी जेन्युइनली साडीचे पदर जास्त महत्त्वाचे असतात की पदर चांगला दिसत असेल तर साडी सुंदर आहे, असं माझं मत आहे. आणि ही साडी बघा, हा असा पदर आणि ह्या पदरावरती पूर्ण तुम्हाला इथे डिझाईन भेटणार आहे. साडीचा काठ पण बऱ्यापैकी मोठा आहे, एक वीत असा. ह्याच्यामध्ये पण कलर होते पण ते गेले. तर आता सध्या ह्याच्यासोबत हा येलो आंबा कलर आणि त्याला ही अशी ग्रीनची कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आणि हा आपला निळसर निळा कलर आहे आणि त्याला अशी पिंकची बॉर्डर आहे इथे. हे बघा, पूर्ण साडी सुंदर अशी. तर तुम्हाला कोणाला साड्या हव्या असतील तर आम्हाला नक्की संपर्क करा. पण last but not the least तुम्हाला आणखीन एक साडी दाखवते मी. ही मला वाटतं मुलींना बऱ्यापैकी आवडेल. थोडी अशी पार्टीवेअर डिझायनर साडी, जेणेकरून मुली कसं कॉलेज जाणाऱ्या कॉलेज गोईंग मुली असतात त्यांना नॉर्मली साडी डेसाठी थोड्या पार्टीवेअर साड्या त्या जास्त प्रिफर करतात हल्ली. तर ही आपल्याकडे एक पार्टीवेअर साडी अवेलेबल आहे. तर सगळ्यात पहिले साडीमध्ये हल्ली बेल्ट लावण्याची एक पद्धत आली आहे. हल्ली म्हणण्यापेक्षा झाले एक दोन वर्ष. सो हा बेल्ट आपल्याला वेगळा घेण्याची गरज नाही, आपल्याला साडीमध्येच बेल्ट मिळतोय. आणि जसं मी म्हटलं की मला साड्यांमध्ये पदर जास्त महत्त्वाचे असतात, तसंच मला साड्यांमध्ये ब्लाऊजही कसे आहेत त्याचेसुद्धा मला महत्त्व आहे. सो हा एक ब्लाऊज आपल्याकडे आहे साडीचाच वेगळा. ह्याला पूर्ण अशी डिझाईन आहे हाताला, ही डिझाईन हाताला येणार. मी तुम्हाला दाखवते खोलून सगळं.
ही अशी साडी आपली येणार आहे आणि त्यावर हा आपला ब्लाऊज. हा ब्लाऊजची डिझाईन इथे हाताला ही डिझाईन येणार आहे आणि पूर्ण ब्लाऊजवरती म्हणजे बॅकला फ्रंटला अशा छोट्या छोट्या बुट्टीज आहेत. सो पूर्ण ब्लाऊज भरलेला आहे. मी तुम्हाला फोटो दाखवते, मग तुम्हाला अंदाजा येईल. असा एक काहीतरी लुक येणार आहे. हा पूर्ण ब्लाऊज असा आहे, असा बुट्ट्यांनी भरलेला आहे आणि हाताला डिझाईन, हा बेल्ट असा आणि पूर्ण साडीचा कलर सेम आहे, फक्त ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आहे त्याचा. आणि साडीला सुद्धा पदराला इथे हे असे गोंडे दिलेले आहेत. आणि साडीला इथे लाइनिंगवाली डिझाईन आहे, त्याला सुद्धा चमकी वगैरे लावलेली आहे. आणि ह्या साडीमध्ये पण आपल्याकडे दोन कलर अवेलेबल आहेत. एक म्हणजे हा आणि दुसरा ग्रे. सो ग्रीन, ग्रे आणि थोडा असा पिंकिशमध्ये कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. हो, मग कोणाला साड्या हव्या असतील तर आम्हाला लवकरात लवकर मेसेज करा आणि सांगा तुम्हाला कुठली साडी. तर साड्यांचं कलेक्शन तर तुम्ही आता बघितलं आहे की आम्ही काय कलेक्शन आणलं आहे आणि कशा प्रकारच्या साड्या आणल्या आहेत. एक एक साडी तर मी तर असं म्हणेन की एक एक साडी जी निवडलेली आहे, विकण्यासाठी आणलेली आहे, ती साडी आम्ही पर्सनली एक आम्ही आम्हाला जेव्हा आम्ही बाहेर दुकानात साड्या घ्यायला जातो तेव्हा आम्हाला कशा साड्या हव्या असतात, आम काय आम्ही त्या साड्यांमध्ये बघतो, त्या हिशोबाने तो एक विचार डोक्यात ठेवून आम्ही एक एक साडी पसंत केली आहे. कारण प्र साडी हा प्रत्येक बाईचा एक असा एक पॉईंट असतो की साडीसाठी तर ती कधी नाही बोलूच शकत नाही. सो त्या हिशोबाने आम्ही ह्या सगळ्या साड्या आणलेल्या आहेत आणि कलर डिझाईन्स खरंच खूप छान आहेत. जर तुम्हाला कोणाला साडी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगा, मग तुम्हाला जे काय डिटेल्स असेल ते आम्ही आम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि प्रयत्न नाही, आम्ही करूच ते, कारण ऑब्वियस आम्हालाही आमचा व्यवसाय वाढवायचा आहे आणि कस्टमरला वेळेत जर रिस्पॉन्स नाही केला तर मग आम्ही कसले बिझनेस करणार. सो आता तुम्ही ठरवा तुम्हाला कुठली साडी आवडली आणि काय तुम्हाला बाकी भाव वगैरे सगळं ते तर तुमच्याशी मम्मीचंच बोलणं होईल.
मी तर तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवेनच. सो लवकरच आम्हाला सांगा, कमेंट करा आणि पटापट साड्या घ्या, कारण आता खूप सारे सण येत आहेत, नवरात्री येत आहेत, दिवाळी आहे, सगळ्या लागोपाठ कोणाची लग्न येत आहेत, तर त्या हिशोबाने पटापट खरेदी करा. आणि सध्या तरी थोडंच कलेक्शन आणलं आहे. तुमचा रिस्पॉन्स चांगला असेल, तुमच्याकडून रिस्पॉन्स चांगला आला तर आणखीन कलेक्शन आणू आपण, आणखीन चांगलं कलेक्शन आणू. सो आता पटापट कमेंट करून सांगा मला. बाकी भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मी खरंच प्रयत्न करते रेग्युलर होण्याचा, सो थोडा सपोर्ट करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. टाटा.